या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, या दिवशी मिळणार लाडक्या बहिणींना 1500 रुपये, 1500चे आता 2100 मिळणार. तर 2100 रुपये कधी मिळणार? तर महाराष्ट्रातील तमाम बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा ताईंनो, आता तर समोर बघू शकता तुम्ही आता की जे लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये आहे ते 1500चे 2100 रुपये कधी मिळणार आहेत आणि मुनगंटीवारांनी काय सांगितले, 3 शक्यता काय वर्तवल्या आहेत, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, महायुतीच्या जे सरकार आहे, महायुतीच्या सरकारच्या विजयात लाडकी बहीण योजनेच्या महत्त्वाकांक्षी योजना ठरलेली आहे. सरकार पुन्हा सत्तेत आल्यास 1500 रुपयांऐवजी आम्ही 2100 रुपये देऊ असं आश्वासन देण्यात आलेलं आहे. बघा, तर बघू शकता. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या ज्या सुधीर मुनगंटीवार आहेत तर त्यांनी काय सांगितलं आहे, the Indian एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं आहे की आम्ही 1500चे 2100 रुपये केले नाहीत तर देशभरात होणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये याचं उदाहरण दिलं जाईल. आम्ही शब्द पाळला नाही असं देशभरात सांगितले. मी या संदर्भात बघा त्यांनी सांगितलेलं आहे, 2100 रुपये देण्याची जी राज्याची क्षमता आहे ते आता वाढीव रक्कम नेमकी कधी द्यायची त्याचा निर्णय सरकारला घ्यावा लागेल. जानेवारीपासून रक्कम वाढायची की जुलैपासून याचा निर्णय घेण्यात येईल. आम्ही योजनेची सुरुवात भाऊबीजेपासून केली होती, त्यामुळे आम्ही 2100 रुपये, बघा त्यांनी काय सांगितलेले आहे, 2100 रुपये व्याज भरतो त्यापेक्षा आम्ही रक्कमच कमी असल्याचं मुनगंटीवार म्हणाले आहेत. दरवर्षी 7व्या वेतन आयोगावर आपल्या जितका खर्च करतो त्यापेक्षाही लाडकी बहीण योजनेचा खर्च जो आहे तो कमीच आहे. महिलांना पैसे दिले जात असताना लोक म्हणतात की असा प्रश्न विचारतात की असा त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. बघा, तर लाडकी बहीण योजनेचा इथं तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने केलं जात आहे. तर रक्कम नेमकी कधी द्यायची त्याचा निर्णय सकारात्मक घ्यावा लागेल. जानेवारीपासून रक्कम वाढायची की जुलैपासून याचा निर्णय घेण्यात येईल. आम्ही योजनेची सुरुवात भाऊबीजेपासून केली होती, त्यामुळे आम्ही 2100 रुपये पुढील भाऊबीजेपासून देऊ शकतो अशा शक्यता वर्तवल्या जातात आहेत. बघा, तर त्यांनी काय सांगितलेले आहे, तर लाडक्या बहिणींसाठी तर माझी लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याच्या रकमेत वाढ सरकारकडून कोणत्याही प्रकारची अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. महायुतीने अद्यापही मुख्यमंत्र्यांचं नाव जाहीर केलं आहे. बघा, 5 डिसेंबरला मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. बघा, 5 तारखेला, तर त्यामुळे या सोहळ्यात डिसेंबरच्या हप्त्यांची रक्कम जाहीर केली होईल अशी शक्यता वर्तवण्यात आहेत. बघा, जेव्हा तुमचा मुख्यमंत्रीचा शपथविधी आता 5 तारखेला, तर 5 डिसेंबरला शपथविधी आहे, त्यात तुमचा डिसेंबरचा हप्ता जो आहे त्यात वाढ संदर्भात शक्यता वर्तवली जात आहे. बघा, तर तसेच लाडकी बहीण योजनेचा तर माझी लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याच्या रकमेत सरकारकडून कोणत्याही प्रकारची अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. महायुतीने बघा मुख्यमंत्र्यांचं नाव जाहीर केलं. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता की लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्याला काय काय नवनवीन अपडेट मिळणार आहेत आणि काय काय नवीन माहिती मिळणार आहे बघा. तर 2100 रुपये तुम्हाला आता मिळणार आहेत, त्यामुळे ते पैसे याच महिन्यामध्ये जमा होणार आहेत बघा डिसेंबरमध्ये. आता 5 तारखेला तुमचे मुख्यमंत्रींचा शपथविधी आहे बघा. शपथविधी झाल्यानंतर लाडक्या बहिणींसाठी त्यांनी सांगितलेले की महायुतीचं जे सरकार आहे त्यांनी घोषणा केलेल्या होत्या, आश्वासने दिलेली होती की आम्ही 2100 रुपये लगेच मतदान झाल्यानंतर लगेच टाकणार आहोत बघा. म्हणजे मतदान झाल्यानंतर 23 नोव्हेंबरला तुमचा निकाल लागला बघा. त्यानंतर आम्ही लाडक्या बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा करणार आहोत म्हणजे डिसेंबरमध्ये. तर तुमचा आता डिसेंबर महिना लागलेलाच आहे. तर बघू शकता तुमची आज 3 तारीख आहे, 3/12/2024. तर आता 5 तारखेला तुमचा 5/12 तुमचा शपथविधी आहे. तरच तुम्हाला आता समजणार आहे की मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस साहेब काय निर्णय घेणार आहेत काय नाही, आणि लाडक्या बहिणींसाठी महायुती सरकारने ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या पूर्णपणे पार पाडणार आहेत का, आणि त्यांची जी आश्वासनं आहेत तर आश्वासनांमध्ये त्यांचं महायुती सरकारचं बघा 2100 रुपये त्यांना जमा करायचे आहेत का महिलांच्या खात्यामध्ये की 1500, तर हा मोठा प्रश्न आहे. आणि सर्वांना आता चिंता पडलेली आहे की पैसे कधी जमा होणार आहेत. त्यामुळे बघा जरी तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. तर लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये नंबर 1 चालणारी योजना आहे. लाडकी बहीण योजना ही एक नंबर योजना चाललेली आहे, सुपरहिट झालेली आहे एकनाथ शिंदे साहेबांमुळे. तर सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे पण चांगल्या पद्धतीने मिळालेले आहेत, 5-5 6-6 हप्ते. तसेच तुम्ही बघू शकता की आता जे लाडक्या बहिणी 2100 रुपये मिळणार आहेत तर त्यांनी जाहीर केलेले आहेत. मुख्यमंत्री कोणी हो बनो, परंतु हे 2100 रुपये तुम्हाला मिळणारच आहेत, शिंदे साहेबांनी सांगितलेले आहे बघा. त्यामुळे लाडक्या बहिणींना अजून आम्ही हप्त्यामध्ये वाढसुद्धा करू शकतो. आणि बहुतेक आता चर्चा सुरू झालेली आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे पडणार नाही असं होणार, परंतु बघा जेव्हा मुख्यमंत्री बसतील तेव्हाच तुमचे हे लाडक्या बहिणींचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका की लाडकी बहीण योजनेचे पैसे पडणार नाहीत, असं होणार नाही, तसं होणार नाही. अफवांपासून दूर राहा तुम्ही. तर जे बोलतो ते आम्ही करतो असं त्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे आता नवीन सरकार याच्यावर काय ॲक्शन घेते, नवीन सरकार याच्यावर काय निर्णय घेता, नवीन सरकार याच्यावर काय ज्या बहिणींना पैसे जमा करता का नाही जमा करता, ती माहिती आपल्याला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. तसेच तुम्ही बँक खात्यात जाऊन तुम्ही चेक करून ठेवा आपले खाते. तर बाकी जिल्ह्यांना हे पैसे आलेले आहेत. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तुमच्या जिल्ह्याचे पण पैसे लवकरच येणार आहे. आणि अशा पद्धतीने लाडकी बहीण योजना जी आहे ती सर्वात मोठी योजना ठरलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या 3 कोटीहून जास्ती महिलांनी लाभ घेतलेला आहे, 3 कोटीच्या जवळपास. तर ही योजना सर्वात जास्त फेमस झालेली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.